मित्रांनो नमस्कार. MPSC booster या आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील व ते मिस होणार नाहीत. आज आपण बघणार आहोत की राज्यसेवा पूर्व परीक्षा जी एप्रिलमध्ये होणार आहे त्या पूर्वपरीक्षेचा अभ्यास साधारणतः पुढील 70 दिवसामध्ये कसा करायला पाहिजे, जेणेकरून आपण पूर्वपरीक्षा चांगल्या मार्काने पास होऊ. मागची जी पूर्वपरीक्षा होती 2023ची, याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना अपयश आलं आहे. त्यात असे अनेक विद्यार्थी होते की ज्यांच्याकडे पोस्टसुद्धा होत्या किंवा ज्यांनी अनेक वेळा पूर्वपरीक्षा पास केली होती, परंतु ते मागच्या वेळेस पास होऊ शकले नाहीत. तर मग नेमकं काय चुका टाळायला पाहिजे, अभ्यास कसा करायला पाहिजे जेणेकरून आपण पूर्वपरीक्षा पास होऊ. मला स्वतःला राज्यसेवा पूर्वपरीक्षा ही मी 5हून अधिक वेळा पास झालेलो आहे आणि सध्या माझी राज्यसेवा मुख्य परीक्षेतून निवडसुद्धा झालेली आहे. तर माझ्या अनुभवाचा फायदा आपल्याला निश्चित होईल याची मला खात्री आहे. सगळ्यात महत्त्वाचं एक सांगतो, म्हणजे छोटी गोष्ट पण खूप महत्त्वाची की पॉझिटिव्ह राहा आणि तुम्ही पास होणार ते स्वतःला सांगा. आता काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगतो. हे कंबाईन पूर्वला पण लागू आहे. याच्यामध्ये पूर्वपरीक्षा पास होण्यासाठी ना केवळ अभ्यास करून चालत नाही. क्वेश्चन पेपरमधले फार फार तर एक 40 प्रश्न आपल्या ओळखीचे असतात, बाकीचे अननोन आहेत. आणि कट ऑफ जो आहे ना तो जास्त येतो, 100पेक्षा जास्त येतो आहे. तर किमान 120हून अधिक मार्क आणायला पाहिजेत, कारण फायनल कीनं वगैरे अनेकांचे मार्क कमी झाले आणि ते पूर्वपरीक्षा पास झाले नाहीत. म्हणजे तुम्हाला समजा 110 मार्क आले आणि फायनल कीनं तुमचे 7-8 मार्क कमी झाले तर तुम्हाला 103 मार्कच राहतात आणि अनेकांचे याच्यामुळं प्री गेलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मार्क आणायचे आहेत. त्यासाठी अननोन प्रश्नसुद्धा आपल्याला सोडवता आले पाहिजे, आपल्या चुका टाळून त्यातनंसुद्धा मार्क वाढवले पाहिजेत. काही मुद्दे मी लिहिलेत ते तुम्हाला सांगतो. हे मुद्दे आणि इतर काही अनेक गोष्टी आहेत ते आपण एवढ्यात पाहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर याच्या आधी पूर्वपरीक्षा दिली असेल तर जुने पेपर बघा तुमचे आणि त्यात काय काय चुका केल्यात आपण त्या बघा. म्हणजे चूक विचारलं आहे तर आपण बरोबर समजून उत्तर गोल केले का, चुकीच्या पर्यायाला गोल केले का, <clears throat> चारी पर्याय न पाहता आपण उत्तर दिलं होतं का, किंवा प्रश्न अर्धाच वाचला होता का, अशा अनेक चुका तुम्हाला सापडतील. म्हणजे हे तुमचे हातातले मार्क्स आहेत. आपल्याकडे जे टॉपिक्स आहेत, इतिहास, भूगोल, राज्यघटना, इकॉनॉमी, चालू घडामोडी वगैरे, विज्ञान, प्रत्येक टॉपिकमध्ये एक दोन एक दोन अशा चुका तुमच्या सापडतील तुम्हाला. साधारणतः 10 ते 12 क्वेश्चन्स तुमचे तुमच्या चुकीमुळे गेलेले असतात. ते जर तुम्ही चुका टाळल्या तर 10 ते 12 क्वेश्चन्स म्हणजे जवळपास 20 मार्क तुमचे इथेच इम्प्रूव्ह होणार आहेत.
त्यानंतर चुका बघितल्या तुम्ही. आता अभ्यास कमी पडला किंवा रिव्हिजन नसली किंवा इतर अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळं काही विषयांमध्ये आपल्याला मार्क येत नाहीत. मग कुठल्या विषयामध्ये किती मार्क आले हे बघा आणि किती मार्क आले नाहीत. म्हणजे इतिहास घेतला तर 15पैकी माझे 6च बरोबर आले, तर 9 चुकलेत. तर 9 कोणत्या टॉपिकमध्ये चुकलेले आहेत? प्राचीन इतिहासामध्ये चुकलेत का आधुनिक भारताच्या इतिहासात चुकलेत का समाजसुधारकांचे क्वेश्चन मी चुकीचे सोडवले? हे पॉईंट्स बाजूला काढा. ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की कुठला एरिया माझा वीक आहे आणि तो तुम्ही स्ट्रॉंग करा. तुम्ही जर ह्या गोष्टी न करता नुसता अभ्यासच करत राहिला तर जो वीक एरिया तुमचा वीकच राहणार आहे आणि त्यामुळे तुमच्या मार्क्समध्ये काहीच इम्प्रूव्हमेंट होणार नाही. त्यामुळं टॉपिक शोधा आणि त्याच्यावर तयारी करा. आता इथे मी 4 महिन्यांचा वेळ लिहिलेला आहे, परंतु 4 महिने नाही आहेत. मागच्या महिन्यात बनवली ती स्लाईड, त्यामुळं 4 नाही आहेत. तसं बघायला तर 3 महिने म्हणू शकतो आपण. <clears throat> आणि तरी पण वेळ आहे आपल्याकडे. भूगोल आणि विज्ञानाची शालेय पुस्तक बघणं गरजेचे आहे. आपण एक PYQ ॲनालिसिसची आपली एक बॅच घेतली आहे, त्याच्यामध्ये मी 2023च्या पेपरचे विज्ञानचे क्वेश्चन्स कुठून आलेत, शाळेच्या कुठल्या पुस्तकातून, कितव्या पानावरून आलेत, ह्याची डिटेलसुद्धा सांगितली आहेत. त्यामुळे भूगोल आणि विज्ञान यांचे शालेय पुस्तक करणं खूप गरजेचं आहे. विज्ञानामध्ये साधारणतः फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आपले 3 टॉपिक आहेत, तर याचे 8वी ते 11वीच्या आधी करा, वेळ मिळाल्यास 12वीचे पण करा. आणि भूगोलाचे साधारणतः 7वीपासून पुढे करा, वेळ मिळाल्यास 6वीचे पण काही मोजके टॉपिक आहेत ते बघून घ्या. इतिहास भूगोलसाठी ना ल्युसेंट वापरा. ल्युसेंट हे कोणासाठी आहे? ज्यांचा स्कोअर अडकून राहतो एखाद्या ठिकाणी, म्हणजे 90वरच राहतो, अनेकदा देतोय मी, किंवा 100च राहतो, 105च राहतो, वाढतच नाही आणि तुम्ही ल्युसेंट वापरत नाही असं असेल तर तुम्ही ल्युसेंट हे बुक जे आहे ते नक्की वापरायला पाहिजे. ल्युसेंट काय आहे? एक जनरल नॉलेजचं बुक आहे ज्याच्यामध्ये सगळे विषय त्यांनी कव्हर केलेत. आपण काय सगळे विषय करायचे नाहीत ल्युसेंटमधून, पण इतिहास जो आहे, प्राचीन इतिहास खूप छान आणि कमी पानामध्ये त्यांनी दिलेला आहे, तर तो करून घ्या. भारताचा इतिहास पण बघून घ्या, फॅक्च्युअल गोष्टी. भारताचा भूगोल त्यांनी खूप चांगला दिलेला आहे, जगाचा भूगोल दिलेला आहे, त्या बघून घ्या गोष्टी. टेबल्स दिलेले आहेत, फॅक्च्युअल गोष्टी दिलेल्या आहेत, त्या पाहिजे तर लिहून काढा आणि याचं एक दोनदा रिव्हिजन करा, तुम्हाला निश्चित तुमचा स्कोर वाढणार आहे. चालू घडामोडी जो विषय आहे ना, तो ठरवतो की कोण पूर्वपरीक्षा पास होणार आणि कोण नाही. कारण राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी बऱ्यापैकी सगळ्यांना सेमच मार्क पडतात, परंतु चालू घडामोडीत जो एफर्ट घेईल त्यालाच मार्क पडणार आहेत. तर त्याचे तुम्ही नोट्स काढा आणि क्वेश्चन नोट्स काढायचे. जे टॉपिक विचारले तेवढेच नोट्स काढायचे, फार फाफट पसरा काढत बसू नका. मागच्या 4-5 वर्षात जेवढे टॉपिक्स आहेत, जसं की टाईम पुरस्कार विचारतो, Time person of the year, मागच्या वर्षी अर्जुन पुरस्कार विचारलेत, पद्मभूषण विचारले आहेत. अशा पद्धतीचे जे जे आयोगाचे फोकस एरिया आहेत, मागच्या 2-3 वर्ष एका व्यक्तीवरती प्रश्न होता की निवड जर करतं ना केंद्र सरकार त्याची, म्हणजे PFRDAचे प्रमुख कोण असं विचारलेलं आहे, कुठल्या महत्त्वाच्या संस्थांचे संचालक महासंचालक वगैरे नियुक्त झाले असतील तर ते त्याच्यावरती फिक्स क्वेश्चन आलेलं आहे. तर थोडीफार याची तयारी केली तर तिथे आपले मार्क्स वाढणार आहेत. असे 4-5 टॉपिक जर तुम्ही परफेक्ट केले, म्हणजे जे दरवर्षी फिक्स येतातच, आणि इतर टॉपिक्समध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी, जसं की अनेक वर्षातून एकदाच गोष्ट अशी घडत असेल तर आयोग त्याच्यावरती फिक्स क्वेश्चन विचारतो. पूर्वी ब्ल्यू मून वगैरे त्याच्यावरती क्वेश्चन विचारले आहेत, कारण ते कधीतरी एकदाच घडतं. तर अशा पद्धतीचे टॉपिक युनिक आणि खूप महत्त्वाचं, पहिल्यांदाच घडणारं, अशा अनेक गोष्टी आहेत, त्याच्यावरती क्वेश्चन येण्याची शक्यता दाट असते. खूप अशी प्रसिद्ध घटना घडलेली आहे, अशा टाईपच्या गोष्टी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, अभ्यास तर केला तुम्ही, परंतु जुने परीक्षांचे पेपर बघत नाही. कोण बघत नाही? जो पास होत नाही ना त्याने बघितलेले नसतात, आणि जो पास होतो ना पूर्वपरीक्षा त्याने पेपरवरती भर दिलेला आहे. तर जुने पेपर वारंवार वारंवार बघा, त्यानुसार अभ्यास करा आणि ह्या पेपरमधून उत्तरं कशी आली पाहिजेत आपली न येणाऱ्या प्रश्नांची, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नाही आणि तशा प्रश्नाला आपलं उत्तर बरोबर आणायचं आहे, हे तुम्हाला कधी समजेल जेव्हा तुम्ही जुने क्वेश्चन नीट पाहिले असतील. आणि तुम्हाला यात काय अडचण असेल तर आपली एक PYQ batch आहे जुन्या प्रश्नांच्या ॲनालिसिसचे, 4 वर्षाचे क्वेश्चन आहेत मागचे 2020 ते साधारणतः 23पर्यंतचे चारही पेपर आपण खूप डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. मला तुम्ही मेसेज करून ते जॉईन करू शकता. आता पुढचं जे आहे ना, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, पुढच्या 2-3 महिन्यामध्ये ना भूगोल, राज्यघटना, इकॉनॉमी, चालू घडामोडी आणि पर्यावरण याला जास्तीत जास्त फोकस करा, कारण हे आउट ऑफ आउट मार्क देणारे टॉपिक आहेत. एखाद दुसरा मार्क जाऊ शकतो, परंतु साधारणतः 90% तरी तुमचे क्वेश्चन्स यात बरोबर येणारच आहेत. राज्यघटना कसं होतं, अनेकांचं वाटतं की खूप मला येतं आहे, माझं सोपं आहे, परंतु खूप मुलांची पूर्वपरीक्षा ह्या राज्यघटनेमुळेच पास झाले नाहीत. ते 3-4 3-4 जर चुका तुम्ही केल्या या राज्यघटनेच्या क्वेश्चन्समध्ये तर साधारणतः 8 ते 10 मार्काचा फटका बसतो आणि पूर्वपरीक्षा नापास व्हायला तेवढे मार्क पुरेसे आहेत. त्यामुळं राज्यघटना जी आहे ना ती परफेक्ट करा. येतं म्हणून आपण दुर्लक्ष करतो ते होऊ देऊ नका. भूगोलचं पण तसंच आहे. भूगोलच्या काही गोष्टी आहेत, जसं की पृथ्वी निर्मितीचे सिद्धांत वगैरे आहेत, वारंवार विचारलेत, ते फोकस करा. भारताच्या भूगोलावरती पण क्वेश्चन्स येत आहेत बऱ्यापैकी, ते बघा.
<clears throat> आणि एफर्ट घ्या चांगले, कारण ह्या भूगोलच्या गोष्टी स्टॅटिक असतात, त्या काय बदलत नाहीत. त्यामुळे मी इथे लिहिलं आहे की भूगोल हे नीट करा. इकॉनॉमी जर पाहिला तर खूप छोटा सिलेबस आहे, 5 ते 6 पॉईंट आहेत, त्याच्यापेक्षा जास्त काहीच करायचं नाही. जे पॉईंट आहेत तेवढेच करा. आणि वेळ मिळाल्यास थोडंफार आयोगाने या पॉईंटच्या बाहेर पण काही क्वेश्चन्स विचारलेत मागच्या 2-3 वर्षात, तर तेवढे टॉपिक्स करा, फार वेळ लागणार नाही. कुठलं पण एक <clears throat> इकॉनॉमीचं बुक यूज करा. त्यानंतर इकॉनॉमीला PYQवरती होल्ड असणं गरजेचं आहे, कारण इकॉनॉमीचे क्वेश्चन्सच कळत नाहीत, नेमकं विचारले काय, त्या शब्दांचे अर्थ काय आहेत, पेपरमध्ये गोंधळ होतो. जर तुम्ही जुने पेपर चांगले करून गेलात ना, तो प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही, कारण इकॉनॉमीची लँग्वेज तुम्हाला परिचित होईल. त्यामुळे इकॉनॉमी याचे PYQ जर नाही केले किंवा कसे सोडवायचं हे जर नाही समजलं तर 15पैकी 7 ते 8च बरोबर येणार तुमचे. तुम्ही पेपर काढून बघा अजूनही, पण तुम्हाला समजलं नेमके कशा पद्धतीचे उत्तर आयोगाला अपेक्षित आहेत, तर इकॉनॉमी तुम्हाला 15पैकी 13 वगैरे मार्कसुद्धा देऊ शकतो. आणि चालू घडामोडीचं मागा सांगितल्याप्रमाणे 15 क्वेश्चन्स येतात, तर 12 वगैरे मार्क याच्यामध्ये आलेच पाहिजेत. अशा तुम्ही चांगल्या पद्धतीने ते करा. मागच्या स्थानात एक वर्षाचं एप्रिलमध्ये एक्झाम आहे तर मेपासूनचे मॅगझिन्स आपण बघितले पाहिजे. त्यातल्या ठळक घडामोडी, पद्म पुरस्कार असतील, आता भारतरत्न दिलेला आहे तो बघा, G20 परिषद झाली आहे, अशा एकदम मोठ्या घडामोडी. त्यानंतर इस्रायलचं जे युद्ध आहे त्याच्यावरती काही फॅक्च्युअल गोष्टी बघा. फिक्स क्वेश्चन येणार, फिक्स मार्क मिळणार ह्याच्यामध्ये. पर्यावरणाचे 5 क्वेश्चन आहेत, 5पैकी 5 मार्क्स देणार हा टॉपिक आहे, 10 मार्क इथे येतात. पूर्वपरीक्षा तुम्हाला पास करण्यात हा खूप मोठा रोल प्ले करतो, परंतु दुर्लक्षित राहतो, कारण फक्त 5च क्वेश्चन येतात. आपण विज्ञानच्या मागं पळतो, 20 क्वेश्चन येतात म्हणून, किंवा आपण इतिहासच्या मागं पळतो, प्राचीन इतिहास, आधुनिक इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, किती मोठा टॉपिक आहे, परंतु ह्या 5 क्वेश्चनचा पर्यावरण मात्र दुर्लक्षित राहतो. तर तसं होऊ देऊ नका. यात मी जे 4-5 विषय इथं सांगितलेत याच्यात 90%हून अधिक मार्क आले पाहिजे. म्हणजे समजा जर 100 क्वेश्चन असतील या 4 विषयांचे तर 90पेक्षा जास्त क्वेश्चन बरोबर आले पाहिजे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगितलेलं आहे. आता अजून एक आहे की विज्ञान आणि इतिहास हे करा, पण असं म्हणजे खूपच यांना दुर्लक्षित करू नका. विज्ञानचे जे सोपे सोपे टॉपिक आहेत किमान ते आधी करून घ्या. ध्वनीचा टॉपिक आहे, काय बेसिक क्वेश्चन विचारता आयोग त्याच्यावरती, तो चुकला नाही पाहिजे. मूलद्रव्य आहेत ती सारणी वगैरे जे आहे मूलद्रव्यांची, शालेय पुस्तकामध्ये किंवा कुठल्याही बाजारातल्या पुस्तकात त्या गोष्टी कव्हर केल्या आहेत. तर सोपे सोपे गोष्टी यात चुकू नका. मिथेन, इथेन याच्या विचारती हे जे बेसिक गोष्टी आहेत त्याच्यावरती आयोगाने क्वेश्चन विचारले आहेत. कार्बन संयुगे, जे जे असं सोपे आणि बेसिक आहेत ना ते आधी करून घ्या. किचकट टॉपिक सुरुवातीला करू नका, म्हणजे बघा एकदा, परंतु परफेक्शन मात्र सोप्या टॉपिकमध्ये आणा. 15 क्वेश्चनमधले 7 ते 8 क्वेश्चन सोपे बेसिक असतात, ते चुकलेच नाहीत पाहिजे. उगाच आपण ते अवघड पाठ करत बसतो आणि हे सोपे 7-8 चुकून येतो आणि बाहेर पडतो स्पर्धेतून. त्यामुळं ना त्या 20मधल्या आधी 7 ते 8 कसे माझे बरोबर आले पाहिजे सोपे सोपे ते बघा. आणि उरलेले 12-13 आहेत ना त्यातले 5 ते 6 क्वेश्चन असे असतात की जे तुम्हाला तिथल्या तिथं क्वेश्चन बघून उत्तर द्यायचे आहेत. कशा पद्धतीचं क्वेश्चनचं उत्तर आपण तिथं दिलं पाहिजे, क्वेश्चन काय हिंट देतो का आपल्याला, पर्याय काय माहिती देतात का, जेणेकरून त्याचं उत्तर देऊ शकतो. हे सगळं तुम्हाला कधी कळणार आहे? मागचे 4 वर्षाचे पेपर वारंवार बघा, स्वतः अभ्यास करा, ॲनालिसिस करा की कसं यातनं उत्तर काढता येईल हे बघा. आणि त्यात काय अडचण आली, तुम्हाला वाटत असेल की स्वतःहून तुम्हाला शक्य नाही आहे, तर आपली PYQ batch तुमच्यासाठी आहे, फक्त 200 रुपयामध्ये आहे. ते जॉईन करायचा जो नंबर आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी देईन. त्यानंतर इतिहासचं ना प्राचीन इतिहासावरती 2 ना 3 क्वेश्चन येतात, परंतु ते सोपे असतात, ते उत्तर आलं पाहिजे. मध्ययुगीन थोडासा वास्ट आहे, त्याचे काही क्वेश्चन्स म्हणजे खूप एखाद दुसराच क्वेश्चन येतो, खूप कमी वेटेज आहे त्याला, पण त्याला खूप करावं लागतं. त्यामुळे माझा जर सल्ला असा असेल, ह्याच्या फार नादी लागू नका मध्ययुगीन इतिहासाच्या, वरवरचं करून घ्या आणि PYQ पुण्याचं कसं उत्तर मारायचं ते बघा. आणि हे विज्ञान इतिहासांचे PYQ खूप चांगले करा. त्यानंतर योग्य पुस्तके वापरा. योग्य पुस्तकं म्हणजे काय, फाफट पसारा करून घेऊ नका. इतिहासाला 4-4 पुस्तकं वापरू नका. इतिहासाला मी बघतो की युनिव्हर्सिटीचे बुक्स वापरतात काही मुलं, ते वापरू नका. इतिहासाला एक्झाम ओरिएंटेड बुक्स वापरा. फॉर एक्झाम्पल विपुल थोरमोटे सरांचं पुस्तक आहे महाराष्ट्रात समाजसुधारकांचं, तर असं कन्साईज केलेलं पुस्तक आहे, सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी दिलेल्या आहेत, त्याचे नोट्स मात्र काढावं लागतील, ते बघा. किंवा आधुनिक इतिहास जो आहे त्याच्यामध्ये समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे. पूर्वी 3-4 इतिहासाला पुस्तक वापरावं लागायची, परंतु हे एकच पुस्तक तुम्ही वारंवार केल्याच्या नोट्स काढल्या तर हे तुम्हाला बेनिफिट देणार आहे. विज्ञानला पण तुम्ही शालेय पुस्तक वापरा आणि कुठलंच एखादं बाजारातलं पुस्तक वापरा, किंवा शालेय पुस्तक वापरून त्याच्या नोट्स काढून वारंवार तेच बघा, PYQ बघा. मार्केटमधलं कुठलं पुस्तक नाही वापरलं तरी चालतं आहे, परंतु वेळ असेल, तुमची कष्ट करण्याची तयारी असेल अजून, तर ते दुसरं पुस्तक पण वापरा बाजारातलं. पण हे मेक शुअर करा की जे PYQ topics आहेत ते कवर झाले पाहिजे. मग कशातनं पण करा, म्हणजे PYQ topics धरूनच अभ्यास करा, रिव्हिजन करा, रिव्हिजन खूप महत्त्वाचे आहे. आणि PYQ ॲनालिसिसमधून आयोगाला काय अपेक्षित आहे हे कळलं. तुम्ही कुठं चुका करता ते बघा. एखादी टेस्ट सिरीज लावता येईल तर लावा, म्हणजे असे खूप असे पेपर सोडवू नका, किमान GSचे 2 तरी पेपर सोडवा टाईम लावून, आधी अभ्यास पूर्ण करा. आणि ज्या अप्रोचने तुम्ही पेपर सोडवणार आहे आयोगाचा एक्झाम हॉलमध्ये, त्याच अप्रोचने टेस्ट सिरीज सोडवा. म्हणजे PYQ analysis करा, अननोन क्वेश्चन कसे उत्तर मारायचे ती बघा, किंवा पेपर कसा सोडवणार आहात ते ठरवा. एक गोष्ट सांगायची राहिली, जो सिक्वेन्स असतो ना, तो सिक्वेन्स खूप महत्त्वाचा आहे. जसं की सुरुवातीला विज्ञानचे क्वेश्चन आले तर विज्ञानचे क्वेश्चन करत बसू नका. तुम्हाला सोपं भूगोल येतं तर आधी भूगोल घ्या किंवा आधी घटना सोपी वाटते घटना घ्या, असा सिक्वेन्सनी पेपर सोडवा. एखादा क्वेश्चन आयोगाने सूचना दिलीत ना पहिल्या पानावरती, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. एखादा क्वेश्चन अडला तर लगेच पुढे जा सांगितलं त्याच्यामध्ये, तर ते हेच खूप इम्पॉर्टंट आहे. जे पोरं पास होत नाहीत ना ते ही चूक करतात की एखादा क्वेश्चन नाही आला किंवा 4-2 क्वेश्चन नाही आले तर त्यात अडकून राहतात, त्याचा कॉन्फिडन्स डाऊन होतो आणि पुढं येणारे क्वेश्चनसुद्धा ते चुकतात आणि त्याच्यामुळं एक 2-3 मार्कनी प्री जाते किंवा 90, 95, 80 अशा स्कोअरमध्ये अडकून पडतात. काही मुलं 2-3दा प्री देतात परंतु 100 आणि 102मध्ये अडकून राहतात. तर त्यांनी ह्या चुका केलेल्या आहेत. येणारे क्वेश्चन चुकवून आलेत, जिथं काही क्वेश्चन अडले त्यातच अडकून बसले आणि पुढे येणाऱ्या क्वेश्चनमध्ये मार्क घालवले. म्हणजे काय करायचं आपल्याला, जे जे क्वेश्चन येतात पटापटा सोडवायचे, अडलेला क्वेश्चन त्याला गोल करायचं आणि लगे पुढचा बघायचा, विचार करत नाही बसायचं कसं काय येईना, मी काय मग विसरलो का, हे तर खूप सोपं होतं आठवायला पाहिजे, किंवा माझ्या मित्राला येतं आहे तो सोडवत असेल त्याला मार्क येतील, असलं काही विचार करू नका. फक्त आला गोल केला, अडला पुढचा घेतला, असं करत एक एक टॉपिक करा. म्हणजे घटना केली, घटनेचे 15मधले मला समजा 10 आले, 5 नाही आले. परत इकॉनॉमी घेतलं, 15तले मला 11 आले, 4 नाही आले. करंट घेतलं, 15तले 7-8 आले थेट, बाकीचे नाही आले. भूगोल घेतला, 15तले 10 आले, पुढचे नाही आले. विज्ञान घेतले, 20मधले मला 7 आले, पुढचे नाही आले, हरकत नाही. पण पहिला येणारे जे क्वेश्चन आहेत ना प्रत्येक सेक्शनमधले ते गोळा करून ठेवा. म्हणजे त्यात सिली मिस्टेक न करता येणारे पटपट सोडवले ना आपण, आपला मेंदू फ्रेश असतो, चुका करत नाही आणि येणारेच मार्क आपले आपल्या परीक्षा पास करतात. आणि न येणाऱ्यांना कशा पद्धतीनं सोडवायचं याच्यासाठी PYQ analysis strong करा एकदम. हे मी वारंवार का सांगतो आहे तर निम्म्यापेक्षा जास्त क्वेश्चनचे थेट उत्तर येतच नाही, मग त्यासाठी कसं उत्तर पाहिजे ना ते तुम्हाला PYQ analysis सांगणार आहे. स्वतःचं डोकं वापरायचं नाही की मला हे वाटलं म्हणून मी उत्तर दिलं किंवा असं असेल म्हणून मी हे उत्तर देईन, असं नाही. तशा टाईपच्या प्रश्नाला कशा पद्धतीची उत्तर आयोगानं पूर्वी दिली आहेत हे जर तुम्हाला कळलं ना तर तुम्ही कोणतीही परीक्षा MPSCची ह्याच्यामध्ये चांगले मार्क मिळवू शकता. हे माझ्या अनुभवावरून सांगतो आणि याचा फायदा अनेकांनी करून घेतला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीनं अभ्यास करा व येणाऱ्या 2 महिन्यामध्ये खूप चांगला अभ्यास करा, PYQ analysis करा आणि स्कोअर जास्तीत जास्त कसा 120+ येईल आपला याच्यावरती लक्ष ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.